नमस्कार. सगळीकडे कामाच्या ठिकाणी वाढणारा Stress हा आजच्या कार्यक्षम पिढीला खिळखिळा करून टाकणारा एक आजार झालेला आहे. डब्ल्यू एच ओ नुसार वाढणारा Stress हा कोणत्या एका विशिष्ट क्षेत्रापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर सगळ्या क्षेत्रातले जे काम करणारे किंवा नोकरदार आहेत त्यांना हा Stress अनुभवायला मिळतोय. म्हणूनच यंदाच्या जागतिक मानसिक आरोग्य दिनाची थीम आहे कामाच्या ठिकाणचे मानसिक आरोग्य. आपण स्वतःला मानसिक अनारोग्यापासून जर वाचवायचं असेल आपल्याला तर काय करायला पाहिजे? कारण आरोग्याचा एक महत्वाचा पैलू म्हणजे मनाचं आरोग्य, त्याकडे बहुतांश वेळा दुर्लक्ष होतं. आपण Arham ayurved या चॅनलवर आरोग्याची, आहाराची, जीवनशैलीची चर्चा करतच असतो. त्याचबरोबर मनाचं आरोग्य किंवा मानसिक ताणतणाव हा सुद्धा खूप महत्वाचा पैलू आहे. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत मनाचं आरोग्य कसं जपावं, या संदर्भात आयुर्वेद काय म्हणतो आणि आधुनिक मानसशास्त्र काय म्हणतं. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्याच Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये. मध्यंतरी एका प्रसिद्ध कंपनीतल्या अगदी लहान वयातल्या एका तरुणीचा ऑफिसमधल्या कामाच्या टेन्शनमुळे मृत्यू झाला आणि मानसिक आरोग्याचा विषय चर्चेत आला. जशी जशी ही चर्चा व्यापक झाली तसं कामाच्या तणावामुळे आयुष्यावर काय काय परिणाम होतो याची चर्चा व्हायला लागली. काही काही लोकांना काम करत असताना अगदी हार्ट अटॅक सारखे गंभीर आजार होतात. काहींना कामाच्या ठिकाणी असलेल्या तणावाला वैतागून आत्महत्या करावीशी वाटते. कारण नोकरी किंवा कामाच्या ठिकाणी जो तणाव किंवा Stress येतो हा सध्या इतकी मोठी समस्या झालेली आहे की त्याची दखल जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा घेतलेली आहे. दरवर्षी दहा ऑक्टोबर हा दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिवस म्हणून साजरा केला जातो आणि यावर्षी मेंटल हेल्थ ॲट वर्क he theme W H O न ठरवलेली आहे. नोकरीवर जावं किंवा काम करावं, आपलं काम पूर्ण झालं की परत यावं, एवढाच कामाचा व्यवसायाचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत नाही. त्या पलीकडे त्याचा परिणाम आपल्या मनावर आणि पर्यायानं शरीरावर सुद्धा होतो. सध्याच्या वेगवान आणि खूप स्पर्धात्मक असलेल्या जगात नोकरी, व्यवसाय, तिथलं वातावरण हा विषय फार कॉम्प्लिकेटेड झालेला आहे. काम करत असताना मानसिक आरोग्य कोणकोणत्या कारणांनी बिघडतं याविषयी डब्ल्यू एच ओनच काही मुद्दे सांगितलेले आहेत. जसं की तुमच्या स्किल्सचा कमी वापर होणे किंवा आवश्यक त्या कामासाठी तुमचं स्किल, कुशलता कमी पडते, त्यामुळे येणारा ताण. दुसरं, जास्त कामाचा ताण किंवा कामाचा वेग आणि त्या तुलनेत कमी पडणारी कर्मचाऱ्यांची संख्या. किंवा तिसरा पॉइंट म्हणजे अनेक तास सलग काम करणे, कामाच्या ठिकाणी होणारी हॅरॅसमेंट, भेदभाव किंवा नोकरीमधली इन्सिक्युरिटी, घरच्या जबाबदाऱ्या आणि काम यामध्ये होणारी ओढाताण. त्याचबरोबर डब्ल्यू एच ओनं हे देखील स्पष्ट केलंय की हा तणाव कुठल्या एका क्षेत्रापुरता नाही, तर सगळ्या क्षेत्रातले नोकरदार, व्यावसायिक हा तणाव फेस करतायत.
वेळ, काळ यांचं बंधन नसलेल्या ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्यामध्ये काम करणाऱ्यांमध्ये तर खूप जास्त Stress आहे. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी बहुतेकांना नोकरी किंवा व्यवसाय करायलाच हवा. तेव्हा या कामाच्या अनुषंगाने येणारा जो Stress आहे तो हाताळण्यासाठी किंवा Stress ची जी लेवल आहे ती कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी काही इफेक्टिव्ह उपाय सुद्धा डब्ल्यू एच ओ ने निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये रोज किमान दहा मिनिटं तरी मेडिटेशन करणं, ही जी ध्यान साधना आहे ती नियमित करणे नियमितपणे करणं महत्वाचं आहे. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही मेडिटेशन करतो की किंवा आम्हाला येतंय की, पण ही साधना किंवा प्रॅक्टिस आहे, म्हणून रोज ही प्रॅक्टिस करणं महत्वाचं. याचा सराव असला तरच कसोटीच्या क्षणी मन सावरायला त्याची मदत मिळते. दुसरा उपाय म्हणजे नियमित व्यायाम. ओपीडीत येणाऱ्या बऱ्याच पेशंट्सना मी व्यायाम करायला सांगते की ज्यामुळे तणाव कमी होईल असा माझा सल्ला असतो. पण त्यासाठी हमखास येणारं उत्तर म्हणजे आम्हाला वेळ नाही किंवा दिवसभर कामाच्या निमित्ताने धावपळ असतेच की, मग आणखी वेगळा व्यायाम करायची काय गरज आहे. खरं तर व्यायाम म्हणजे लयबद्ध रीतीनं ठराविक वेळेसाठी तन आणि मन एकाग्र करून केलेल्या कृती असतात. म्हणून दिवसभरातली धावपळ हा व्यायामासाठी पर्याय नाही. जे लोक दिवसभर इनडोअर असतात त्यांना मी आउटडोअर किंवा निसर्गाच्या सहवासात जाऊन व्यायाम करायचा सल्ला देते. घरात केलेला व्यायाम आणि बाहेर म्हणजे घराच्या गच्चीवर, बागेत किंवा निसर्गाच्या सहवासात केलेला व्यायाम यात क्वालिटीने खूप फरक पडतो. मोकळी हवा, सूर्यप्रकाश, निसर्गाचा सहवास ही सुद्धा औषधच आहेत. डब्ल्यू एच ओ न सांगितलेला पुढचा उपाय Stress मॅनेजमेंटसाठीचा तो म्हणजे पुरेशी झोप. अर्थात वेळेवर झोपणं म्हणजे साधारण दहा ते अकराच्या सुमारास झोपायला जाणं आणि पहाटे पाच सहाच्या दरम्यान उठणं ही योग्य वेळ आहे. पुढचा उपाय म्हणजे चहा, कॉफी, साखर यांच्यावर मर्यादा आणणं हे सुद्धा Stress मॅनेजमेंट मधला एक महत्वाचा मुद्दा आहे. बरेचदा अँझायटी, टेन्शन आलं की चहा, कॉफी घेण्याकडे किंवा गोड पदार्थ खाण्याकडे कल होतो असतो. त्यांना काय होतं, तात्पुरता दिलासा मिळतो, तरी इटिंग डिसऑर्डर होऊ शकतात. कारण शरीरातल्या ब्लड शुगर लेवल एकदम शूट होतात चहा कॉफीमुळे, तात्पुरती एनर्जी मिळते आणि तेवढ्याच वेगानं ब्लड शुगर लेवल ड्रॉप होते, त्यामुळे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा निर्माण होते, त्यामुळे मग वजन वाढतं, अपचन अशा इतर समस्या निर्माण होतात. याचा पुढचा उपाय आहे दीर्घ श्वसन. जेव्हा टेन्शन येतं तेव्हा शरीरात काही केमिकल प्रोसेस होतात आणि आपलं ब्रिदिंग किंवा श्वसन शॅलो व्हायला लागतं, म्हणजे वरवरचा श्वास घेतला जातो. ही नकळत होणारी प्रोसेस आहे. म्हणून जेव्हा तुम्ही तणावात आहात तेव्हा जाणीवपूर्वक दीर्घ श्वसन केल्यामुळं Stress मॅनेज व्हायला मदत मिळते. अशा सगळ्या गोष्टींनी तणाव बऱ्याच प्रमाणात नियंत्रणात ठेवता येऊ शकतो. हे खरं तर आपण अनेकदा ऐकलेलं, वाचलेलं असतं, मात्र ते करण्यामधलं आपलं जे सातत्य आहे, मोटिवेशन आहे, ते न टिकल्यामुळे परिस्थिती गंभीर होत जाते.
पाश्चिमात्य देशांमध्ये मानसिक तणाव आणि त्याचा जो स्ट्रेस मॅनेजमेंट आहे त्याबद्दल बऱ्याच प्रमाणात जागरूकता आहे. मात्र आपण भारतीय या विषयात खूप पिछाडीवर आहोत. आपल्या मनाचंही आरोग्य असतं आणि आपल्याला ते प्रयत्नपूर्वक जपावं लागतं. ही गोष्ट आपल्याकडे बऱ्याच जणांच्या गावीच नसते. आपण म्हणतो आरोग्यम धनसंपदा, असं म्हटलं की त्यात शरीर आणि मन या दोन्हींचा विचार अपेक्षित आहे. निरोगी शरीराबरोबर मन स्ट्रॉंग असलं तर याचा उपयोग होतो. आजारी माणसाचं औषध जसं प्रत्येक व्यक्तीनुसार बदलतं, तेच सूत्र मनाला बरं करण्यासाठी सुद्धा वापरायला हवं. प्रत्येक व्यक्तीनुरूप मनाचं आरोग्य जपण्याचे प्रयत्न वेगळे असू शकतात. खरं तर स्वस्थ म्हणजे काय, तर स्वतःमध्ये स्थित असणे, स्वतःबरोबर आनंदी राहणे. आयुर्वेद म्हणतो प्रसन्न आत्मेंद्रिय मनहा, हे आरोग्याचं महत्वाचं लक्षण आहे. म्हणजे काही आजार नाही म्हणजे आरोग्य नाही, तर आरोग्य म्हणजे एक सकारात्मक स्थिती आहे ज्यामध्ये मनात उत्साह किंवा प्रसन्नता अपेक्षित आहे. स्ट्रेसमुळे होणारे जे काही आजार आहेत, जसं निद्रानाश, हार्मोनल इम्बॅलन्स, बीपी, वजन वाढ, डायबिटीस, या सगळ्यांच्या मागे जो तणाव असतो तो एक दोन दिवसांचा नसतो. यासारख्या गोष्टी एक दोन प्रसंगातून आकार घेत नाहीत, तर त्याची मुळं खूप खोलवर गेलेली असतात. अशा वेळी स्वतःकडे, स्वतःच्या मनाकडे भावनिक न होता त्रयस्थपणे पाहता येणं खूप गरजेचं आहे. पण तसं होत नाही. उलट Stress कमी करण्याच्या नावाखाली ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या कधी कधी रोगापेक्षा इलाज भयंकर अशा असतात. म्हणजे धूम्रपान, मद्यपान, कुठली व्यसनं असं सर्रास केलं जातं. काहीही गरज नसताना भरमसाठ शॉपिंग केलं जातं. Stress कमी करताना सुद्धा स्टेटस सांभाळण्याच्या नावाखाली पब, डिस्को असे उपाय शोधले जातात किंवा बाहेरचं खाणं, स्टेटस सिम्बॉल दाखवणं हे सवयीचं होऊन जातं. आणखी काय, तर इतरांशी तुलना करून त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला जातो. सोशल मीडियावर आपली जी इमेज आहे ती सांभाळण्याची धडपड केली जाते. पण हे सगळं करून जे काही मिळतं ते फार क्षणिक असतं. तेवढ्या वेळापुरता तणाव दूर झाला असं वाटतं, पण मूळ कारण तसंच राहतं आणि हळूहळू निराशा किंवा ताण आणखी वाढतो आणि मानसिक आरोग्य बिघडतं. आता मानसिक आरोग्य बिघडतं म्हणजे त्या व्यक्तीला वेड लागलंय अशी एक खुळचट कल्पना आपल्याकडे अनेकांची असते. त्यामुळे प्रश्न सुटण्याऐवजी आणखी अवघड होत जातो. बरं, एकदा अशा पेशंट्सना किंवा त्यांच्या नातेवाईकांना मी जेव्हा अशी तज्ज्ञांची मदत घ्यायला सांगते तेव्हा त्यासाठी सुद्धा त्यांची तयारी नसते. म्हणजे कळतं पण वळत नाही अशी स्थिती असते. उपचारांची किंवा सायकॅट्रिस्टची किंवा त्या संकल्पनेचीच भीती वाटायला लागते. यामुळे उपचार टाळले जातात, पुढे ढकलले जातात आणि पेशंटचं आणखी नुकसान होतं.
मानसिक आरोग्य बिघडण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपणच आपल्या मनाचे संकेत न ऐकणं. जेव्हा कुठलंही मशीन किंवा गाडी बिघडण्याच्या मार्गावर असते तेव्हा त्याचा कधीतरी आवाज वेगळा यायला लागतो, कधी धूर यायला लागतो. म्हणजे यंत्र सुद्धा काय बिघाड झालाय ते सांगण्याचा प्रयत्न करतं. तसंच मनाचं सुद्धा आहे. मानसिक आरोग्य बिघडत आहे याचे संकेत मन देत असतं. व्यक्तीनुसार हा संकेत वेगळा असू शकतो. काही लोकांचं वजन वाढतं, खूप कमी होतं, किंवा काही लोकांचं, काहींना उत्साह वाटत नाही, काहींना वेगवेगळ्या दुखण्यांचे आभास व्हायला लागतात, काहींना उत्साह किंवा कुठल्या गोष्टीमधला इंटरेस्टच कमी झाल्याचं लक्षात येतं. हे जे संकेत आहेत ते ओळखणं आणि आवश्यक ते उपाय करणं खूप गरजेचं असतं. नोकरी, करिअर किंवा व्यवसाय करणं, आपल्या कुटुंबाला एक स्थैर्य देणं, आपण स्वतः स्वतःची पाहिलेली स्वप्न पूर्ण करणं या आयुष्यातल्या खूपच महत्वाच्या गोष्टी आहेत. पण हे मिळवण्याच्या प्रवासात आपल्याला आनंद गमावून चालणार नाही. तेव्हा स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी स्वतःचं मानसिक आरोग्य जपणं खूप महत्वाचं आहे. जसं या जगात कोणीच परिपूर्ण नाही, तसंच कुठलाही व्यवसाय, कामाचं ठिकाण किंवा कुठलीही कंपनीतली सिस्टीम असते ती परिपूर्ण नाहीये. तेव्हा तडजोड करणं हा आयुष्याचा भाग आहे. ती तडजोड करताना मानसिक आरोग्याचा जो एक गणित आहे ते चुकत नाही ना, यावर सतत लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. मला वाटतं आपल्या आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं असेल की आजच्या आधुनिक जीवनशैलीशी, आधुनिक जगाशी, त्याच्या वेगाशी जुळवून घेताना शरीराच्या किंवा मनाच्या आरोग्याच्या बाबतीत तडजोड नको. कारण हेल्थ is wealth हे वापरून गुळगुळीत झालेलं वाक्य असलं तरी खूप महत्वाचं आहे. आरोग्यम धनसंपदा हे पुन्हा पुन्हा आठवूया. मन आणि शरीर प्रसन्न आनंदी राहण्यासाठी प्रयत्नरत राहूया आणि जीवन अधिक उन्नत बनवूया. आशा आहे की आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल. ती अधिकाधिक जणांना अवश्य पाठवा, ज्यामुळे या विषयात जागृती निर्माण होईल. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा माहितीसाठी अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.